जागतिक बाजारपेठेत भारताला तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरू असलेल्या प्रयत्नांना डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठानं आयोजित केलेल्या सिनर्जी समिटसारख्या उपक्रमांनी चालना मिळेल, असं प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ आणि जस्ट फॉर एंटरप्रेनर यांच्या वतीनं पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या सभागृहात आयोजित सिनर्जी समिटच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पाटील बोलत होते. विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांच्या हस्ते चंद्रकांत पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ सोसायटीच्या सेक्रेटरी आणि डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव, कुलगुरू प्राध्यापक doctor N J Pawar, J for E संस्थेचे संस्थापक विशाल मेठी, बिझनेस सेलच्या प्रमुख Amruta Devgaonkar, doctor J S Bhavalkar, doctor Sanjeev Chaturvedi, doctor D Y Patil विद्यापीठाच्या ग्लोबल स्कूलचे सल्लागार डॉक्टर सचिन वर्णेकर आदी उपस्थित होते. तीनशेपेक्षा अधिक आंत्रप्रेनर्स आणि गुंतवणूकदारांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. तसेच साठपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी विविध स्टार्टअप आयडियाचं सादरीकरण केलं. त्यासाठी काही उद्योजकांनी आवश्यक गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली. ज्यांनी उत्पादनाचं संशोधन केलं आहे आणि ते बाजारपेठेत आणू इच्छितात, यांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न सिनर्जी समिटच्या माध्यमातून होत आहे, हे कौतुकास्पद आहे, असं सांगत चंद्रकांत पाटील म्हणाले की पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग महाविद्यालयात शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रकल्पांची स्पर्धा घेण्याची ही संकल्पना तीस वर्षांपूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून पुढे आली. सांगलीमध्ये डिपेक्स या नावानं सुरू झालेल्या या उपक्रमात सुरुवातीला वीस प्रकल्प सादर झाले. आज यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्टार्टअपला चालना दिल्यानंतर सृजन हा उपक्रम सुरू झाला. चांगल्या मॉडेलला आर्थिक मदत करण्यात येऊ लागली. नवनवीन कल्पनांवर संशोधन व्हावं, असं नमूद करून पाटील म्हणाले की चांगल्या कल्पनांना बाजारपेठ मिळण्याची गरज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला जागतिक बाजारपेठेत दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणलं आहे. देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा जागतिक बाजारपेठेत भारत तिसऱ्या स्थानावर असेल.
यासाठी प्रयत्न सुरू आहे. ज्या देशांनी संशोधनाला चालना दिली त्या देशांनी जागतिक बाजारपेठेवर अधिराज्य केलं आहे. यापूर्वी आपला देश कायमच परदेशातून आयात करत राहिलाय. पंतप्रधान मोदी यांनी संशोधन आणि नाविन्यपूर्ण संकल्पनांवर भर दिलाय. संशोधनातून पुढे आलेल्या उत्पादनांना स्टार्टअप आणि स्टँडअपच्या माध्यमातून जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून दिली. हे करत असताना नवीन शैक्षणिक धोरण आणले. आपल्याकडे बुद्धिमत्ता, नाविन्यता आणि कल्पनाशक्तीची कमतरता नाही. त्यामुळे संशोधनाच्या आधारावर देशानं प्रगतीचा नवा मार्ग अवलंबला आहे. देशाच्या सुरक्षा दलाची सर्व यंत्रसामग्री आपण आयात करत होतो. मात्र सध्या आपण आपल्या सुरक्षा यंत्रणांची पूर्तता करून चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या उत्पादनांची निर्यात केली. कोरोना काळात सायरस पुनावाला यांनी लसीचं संशोधन केलं. कोरोना काळात सायरस पुनावाला यांनी लसीचं संशोधन केलं. महिलांच्या कर्करोगावर लसीचं संशोधन त्यांनी केलं. त्यांच्या अशाच दहा उत्पादनांची संपूर्ण जगात कीर्ती होते. देशाच्या अर्थकारणाला चालना देण्याबरोबरच संपूर्ण देशाची गरज भागवण्याचं सामर्थ्य असणाऱ्या या प्रकारचं संशोधन आता आपण करू लागलो आहोत. विशेष म्हणजे या संशोधनाला जगाची मान्यता मिळत आहे. अशा प्रकारे जगभरातील लोकांची गरज ओळखून नवनवीन संशोधन केल्यास देशाच्या अर्थकारणाला चालना मिळणार आहे. ध्येयानं काम करा, यशस्वी उद्योजक म्हणून जगात नाव कमवा. जगातून जेवढं कमवता येईल तेवढं कमवा, मात्र सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून समाजासाठी योगदान द्या, असं आवाहन पाटील यांनी केलं. डॉक्टर स्मिता जाधव म्हणाल्या की राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाला मार्गदर्शन करत असतात. तसेच त्यांचे कायमच डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या चांगल्या उपक्रमांना पाठबळ असतं. जागतिक पातळीवरील आव्हानांचा सामना करण्यासाठी या समिटच्या माध्यमातून काही नवीन संकल्पना मिळतील. विद्यार्थी आणि उद्योजक यांनी जीवनामध्ये येणाऱ्या विविध आव्हानांचा सामना करताना स्वतःवर कायम विश्वास ठेवायला हवा. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हीच धाडस केलं पाहिजे. तसंच आव्हानांचा सामना करताना यातून येणाऱ्या संधी आपल्याला पकडता आल्या पाहिजे. प्रत्येक अपयश हा यशाचा पाया असतो. नेपोलियन हिल यांच्या थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकातून यश मिळवण्यासाठी काय करायला हवं याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलंय. लेखिका जे के रोलिंग यांना जीवनात खूप अपयश पचवावं लागलं. मात्र त्यांनी हॅरी पॉटरसारख्या नॉव्हेलची निर्मिती करून स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. नवीन स्टार्टअप आणि उद्योजकांना सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागतो. त्यांनी मांडलेल्या संकल्पना आणि इनोव्हेशनला अनेकदा गुंतवणूकदार मिळत नाही. अशावेळी त्यांनी निराश न होता प्रत्येक अपयशातून शिकत पुढे जात.
अशावेळी त्यांनी निराश न होता प्रत्येक अपयशातून शिकत पुढे जात राहावं. डीपीयू इन्क्युबेशन सेंटरनं गेल्या वर्षभरात दीडशे पेटंट घेतले, एकशे सव्वीस कॉपीराईट घेतले. या समिटच्या माध्यमातून मी उद्योजक आणि गुंतवणूकदार यांना सांगू इच्छिते की नवीन इनोव्हेशन घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी द्यावी. डीपीयूचे कुलगुरू डॉक्टर एन जे पवार यांनी विद्यापीठाचे उपक्रम आणि विद्यापीठानं मिळवलेले यश याविषयी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले की डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाला नॅकचे ए प्लस प्लस मानांकन मिळालं आहे. एन I R एफच्या रँकिंगमध्ये विद्यापीठाचा देशपातळीवरील चव्वेचाळीसावा क्रमांक आहे. विद्यापीठाच्या मेडिकल कॉलेजला अकरावा क्रमांक आणि डेंटल कॉलेजचा पाचवा क्रमांक आहे. विद्यापीठाला ग्रीन कॅम्पस पुरस्कार देखील मिळाला आहे. डॉक्टर सचिन वर्णेकर यांनी यावेळी आभार मानले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.